भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekar Bawankule यांनी विद्यमान खासदारांना एक इशारा दिलेला आहे की पक्ष कुणालाही थांबवू शकतो आणि कुणालाही उमेदवारी देऊ शकतो असं Chandrashekar Bawankule यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं कौतुक केलं म्हणून त्यांना उमेदवारी मिळेलच असं नाही, असं सूचक विधान देखील भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekar Bawankule यांनी केलेलं आहे.
अहो नाही हो असं काही, तुम्हीच करता असं. अहो आमचं असं नाहीच आहे. ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने चांगलं काम केलं, तिकिटाचा निर्णय वर होईल. असं नसतं की मागच्या वेळी मी ऊर्जामंत्री म्हणून काम केलं 5 वर्ष, 15 वर्ष आमदार होतो, मला पक्षाने सांगितलं नका लढू, असं काही नाही आहे. आपण इतकं भाजपमध्ये बघताय, पक्ष केव्हालाही कोणाला थांबू शकतं, केव्हाही कोणाला देऊ शकतं. इथे असं नाही आहे की रणजितसिंह निंबाळकर साहेबांची तारीफ केली म्हणजे पक्ष त्यांना, शेवटी त्यांचं काम आहे, त्यांनी चांगलं काम केलं आहे. उद्या पत्रकारितेमध्ये तुम्ही जर उत्कृष्ट काम केलं, तुमचा सत्कार केला पाहिजे, केलाच पाहिजे, का नाही करावा?